नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 21 एप्रिल 2025 रोजीचे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत तसेच महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणचे आजचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आज फरदड कापूस 6900 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा तसे पुढील पावती मानवत येथे सुपर फरदड बघा 6800 रुपये क्विंटल. बघा सुपर क्वालिटी कापूस 8025 रुपये क्विंटल आणि फरदड 6600 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील पावती मानवत येथे आजचे सुपर क्वालिटी कापूस 8040 रुपये क्विंटल. बघा तसे आज महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 8050 रुपये, 8070 रुपये क्विंटल आणि सरासरी 8050 रुपये क्विंटल, किमान 7965 रुपये क्विंटल आणि फरदड कमीत कमी 6185 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 6700 रुपये क्विंटल.